नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
रविराज रहाटे यांनी घेतली नागरिकांच्या समस्यांची दखल. पटवारी कॉलनीत ताबडतोब केले नालीचे खोदकाम. पटवारी कॉलनीतील नागरिक एक वर्षापासून होते परेशान. विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूजने दाखवली होती समस्या. आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ माऊली यांनी दिलेल्या माहितीनुसार मेहकर शहरातील पटवारी कॉलनी येथे गेल्या एक वर्षापासून रस्ते आणि नाल्यांच्या अपूर्ण कामामुळे नागरिक मोठ्या त्रासाला सामोरं जात होते. अर्धवट रस्त्यामुळे पावसाचं पाणी ठिकठिकाणी साचत होतं, तर नाल्यांचा अभाव असल्याने घाण पाणी जागोजागी साचून मच्छरांचा प्रादुर्भाव वाढत होता. या परिस्थितीमुळे लहान मुलांपासून वयोवृद्धांपर्यंत सर्वांनाच मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत होता. या समस्यांचा विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूजने विशेष आढावा घेतला होता. महिलांनी आपला संताप व्यक्त करत विकास कामामध्ये भेदभाव होत असल्याचा आरोप केला. दरवर्षी हजारो रुपयांचा कर भरतो, तरीही आमच्या भागाला सुविधा मिळत नाहीत, अशी तीव्र भावना अनेक नागरिकांनी व्यक्त केली. या वृत्ताची दखल माजी नगरसेविका आणि माजी सभापती दीपिकाताई रहाटे यांनी तात्काळ घेतली. त्यांनी आपले पती शिवसेनेचे कार्यकर्ते रविराज रहाटे यांनाही माहिती दिली. रविराज रहाटे यांनी कोणतेही विलंब न करता संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना तातडीनं बोलावून घेतलं. पावसात स्वतः उपस्थित राहून त्यांनी पटवारी कॉलनीतील नाल्याचे खोदकाम जेसीबीच्या साहाय्याने सुरू केलं. रहाटे यांनी नागरिकांना दिलासा देत सांगितलं की लवकरच या ठिकाणचा रस्त्याचे बांधकाम आणि नाल्याचं काम पूर्ण करण्यात येईल. त्यांच्या या तातडीच्या हस्तक्षेपामुळे नागरिकांमध्ये समाधान व्यक्त होत असून महिलांनी पुढील कामे वेळेत व्हावीत अशी मागणी केली आहे. रविराज रहाटे हे नेहमीच नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी पुढाकार घेत असल्याचे स्थानिकांनी यावेळी सांगितलं. पटवारी कॉलनीतील अनेक दिवसांची ही मागणी अखेर मार्गी लागल्याने परिसरात समाधानाचे वातावरण आहे.
सर्व लाईव्ह न्यूज. मी आहे आता पटवारी कॉलनीमध्ये. अगोदर तुम्हाला व्हिडिओ दाखवला होता, पण आता भरपूर महिला या ठिकाणी जमा झालेल्या आहे आणि त्यांची एक 2-3 वर्षापासून अडचण आहे. पाणी नळाला बरोबर येत नाही, रस्ते नाहीत, नाल्या नाहीत आणि घाण पाणी घरापुढं साचत आहे. अनेक समस्या आहेत, आपण त्यांच्या समस्या त्यांच्याकडून जाणून घेऊया. अलीकडे येतो जरा.
काय नाव आहे तुमचं?
उषा मंडळकर.
काय मागणी आहे तुमची?
नाल्याचं पाणी एक वर्ष झाले दारात जमा झालेले आहे.
बर. कोणता कोणता भाग आहे?
काहीच हाय पटवारी कॉलनी.
बर, मग काय नसेल केलं समजा तुम्हाला वाटतं का बाकीच्या ठिकाणचं झाले ना, बाकी ठिकाणचे झाले.
काहीच नाही सुविधा केली, सुविधाच नाही केली. फक्त नाली आणून ठेवली आणि यांच्या दारी, तोरबाईच्या दारी त्यांनी जमा करून ठेवलं पाणी. वर्ष झालं त्या पाण्याला.
बर.
डास डसू डसू आमच्या घरातले लोक बिमार पडू राहिले. ते याच्यावर काही हे म्हणजे येत नाही. आम्ही नगरपालिकेमध्ये पण गेलो होतो, पण कोणीच आलं नाही बघण्यासाठी.
बर बर. काय नाव तुमचं?
साधना मानकर.
बर. काय मागणी आहे तुमची?
आमचं फक्त हेच आहे की नाल्या पूर्णपणे मग खोदून ठेवलं ना तुम्ही, पूर्णपणे तरी करून ठेवायला पाहिजे होतं.
हम्म हम्म.
तुम्ही अर्धवट नाल्या का बरं सोडल्या?
हम्म.
आता इथं खोदून ठेवलं, परत त्या इथं पण खोदून ठेवलं. असे खोदून खोदून कशाला ठेवता? करायचंच असेल तर पूर्ण करायचं, मग नाल्याच नाही करायच्या ना अगोदरच, नाही तर बंद करून टाका जर तुमच्याकडून होत नसेल तर.
हम्म.
आमचं हेच मागणं आहे. म्हणजे कारण की कसं आमचे लेकरं गिकरं बिमार पडतात, लेकरं लहान आहेत माझे आणि पुन्हा बिमार पण पडतात.
हम्म.
इथून म्हणजे नाली क्रॉस करून जावं लागते ना त्यांना, त्या घाण पाण्यातूनच जावं लागते बाहेर.
हम्म.
मग ते पाण्याचं जसं नियोजन करायला पाहिजे ना तुम्ही, व्यवस्थित करून द्या, हेच आमचं मागणं आहे.
काय नाव आपलं?
उषा सरकटे.
बर. काय मागणी आहे आपली?
काही नाही, आमच्या दारातच नालीचं पाणी साचलेलं आहे.
हम्म.
आम्ही नगरपालिकेत गेलेलो आहे, नुसते येतात, पाहून जातात, करूत करूत असेच म्हणतात ते. आम्हाला मच्छरचा त्रास आहे, लेकरं बिमार पडतात. एवढेच आमची मागणी पूर्ण करणार, नाहीतर आम्ही मुरुम टाकून नाल्या बुजवणार आहे.
स्वतःहून
हा, नाहीच नाल्या केल्या त्याने तर
ते पाणी मग रस्त्यानं कुणीकडे जाऊ मग?
मग आता काय इलाजच नाही त्याला.
काय नाव तुमचं?
सवितामुळे.
बर. काय मागणी आहे तुमची?
आमचं काहीच मागणी नाही. जसे दुसरीकडले रोड तयार झाले, सर्व नाल्या झाल्या, हा तसं आमचे पण रोड काही हे मंदिराची व्यवस्था करून द्या.
हम्म. हम्म.
हा सर्व मंदिरात हे घाणीचं पाणी मंदिरात चाललं महादेवाच्या, हे पण थोडस याच्याकडे लक्ष द्यावं आता.
हम्म.
हा पूर्ण हे रोड हे असे आमचे छोटे छोटे मुलं लगे त्याच्यात फिरतात.
हम्म.
हा घाणीच्या म्हणजे पूर्ण संडासचं पाणी हे सगळं इकडे येते आमच्या दारात आणि आमचेच नातू त्याच्यात पूर्ण खेळतात दिवसभर.
आता हे दाखवा
हा
काय कारण असेल का नसेल करत नगरपालिका?
मॅडम,
काय कारण?
आता ते त्यांना त्यांचं माहित कारण काय आहे त्यांचं तर.
तुम्ही तर टॅक्स भरता नगरपालिकेचा ना.
आम्ही टॅक्स आता इथून पुढे टॅक्स पण भरणार नाही, आम्ही बंद करून टाकणार आहे टॅक्स, सर्व बंद करणार आहे. ज्या दिवशी रोड दिसतील, नाल्या होतील, तेव्हा टॅक्स भरले जातील आता इथून पुढे.
हम्म. पण नगरपालिकेनं भरपूर ठिकाणी विकास केलेला आहे.
हा.
आम्ही ज्या पवन नगरला राहतो तिकडे केलेला आहे.
हम्म.
त्याच्या पलीकडे जे नगर झालं सारंगधर तिकडे झालेलं आहे.
हम्म हम्म.
जे 10, 12, 20, 25 घरं असतील थोडेफार तिकडे झालेलं आहे.
हम्म हम्म.
मग इथं वर्षानुवर्ष लोक राहतात, लाखो रुपये टॅक्स भरतात, गर्दीची वस्ती आहे.
हम्म. हा.
मग इथं का नसेल करत, तुम्हाला काय वाटतं?
काही असेल त्यांना तिकडून काही शिल्लक भेटत असेल टॅक्स, अजून काही भेटत असेल, आम्ही देत नसेल.
हम्म.
हा आम्हाला जेवढा टॅक्स आहे तेवढा भरतो आम्ही.
आणि आमची तेवढी एवढं एक गल्ली सोडेल आणि बाकी मी करा, सगळे सुविधा आहेत ना.
हो, एवढाच पट्टा थोडं.
पूर्ण एवढाच पट्टा सुटला ना. हा, आणि लवकर करून द्या.
ठीक. काय नाव तुमचं?
माझं नाव कल्पना मंगेश लंबे.
बर. ते रस्ते नाही, नाल्या नाही, नगरपालिकेला टॅक्स जाते लाखो रुपये. काय असेल, काय नसेल करत विकास, काय करायला पाहिजे? कारण कटाळे नगर
रोड व्हायला पाहिजे आमच्या इकडे. 15 वर्ष झाले आम्ही राहतो इकडे.
बर.
शाळेत मुलांना नेता येत नाही.
हम्म.
दरवर्षी झालेलं पावसाळा आला की असंच आम्हाला हे करावं लागते. अर्धवट नाल्या झाल्या.
काय लोकांना यायचं आणि ह्या बाईला किती त्रास होतो हे वरायला.
हे पण मुलांना चालता येत नाही रस्त्याने, चिखलातून येताच येत नाही शाळेत.
काय नाव आजी तुमचं?
चंद्रकला.
बर. का नसेल होत विकास बर? काय अडचण असेल आता?
मग काय अडचण असेल तेच म्हणलं आता हे पण हे नाल्याचं अर्धवट करतात आणि सोडून देतात.
निधी आहे बरं, निधी भरपूर आहे त्याजवळ.
आता सांगा तुम्ही, या लेकरा बाळाला हाय का जाले रस्ते इथून पान किती आहे, इथून तिथून नाल्याने अर्धवट केल्या आणि बस.
हम्म हम्म
मग हे पूर्ण काम करावं ना.
हम्म. बर. आणि नाही केलं समजा ते.
नाही केलं तर मग आता त्याला इलाज काय आहे? त्याच्या हातात आहे ना ते.
हम्म.
इकडं मरा करा.
बरं, निधी बी आहे म्हणतात ते. बाकी ठिकाणची की आता इथपर्यंत सिमेंट रोड आहे पहा तुम्ही, तिथपर्यंत डांबर रोड आणला तिथपर्यंत. मग ह्यो पट्टाच कसा सोडला त्याने? एवढाच पट्टा कसा काय?
मग तेच म्हणलं ना, हे काय सांगा तुम्ही विचार.
बरं, अर्धावट ठेवायचं तर सगळंच अर्धावट ठेवायला पाहिजे होतं. ते अर्धावट पट्टाच कसा ठेवला त्याने?
हो, अर्धवट ठेवलं आणि या नाल्या बी अर्धवटच ठेवल्या ना. तुम्ही सांगा, तिकडं अर्धवट झालं, इकडं अर्धवट झालं, मरायचे धंदे येत नाही.
अर्धावट ठेवला. हम्म.
या बाईचं पहा तुम्ही.
ते घाण पाणी जे तिथं आपण पाहिलं ना, ते सगळं घाण पाणी.
मग मग हे असं असतं का कुठं काय याला काही काय करा समजतच नाही आम्हाला. आम्ही कटाळलो बापा या नाल्या नेले अर्धवट काम.
तुमच्यातलं बोलणार आहे का कोणी? हा, इथं उभे राहते, नाली दिसते पाठीमागे, इथे दिसते रे, दिसते. हो, दाखवली मी अगोदर. बस.
दाखवतात ना नाली.
हा, इकडे बघा. काय नाव तुमचं?
तौर, सीमा तौर.
बर, काय मागणी आहे तुमची नाल्याची?
आमची मागणी का पूर्ण नालीचं पाणी इथं येऊन थांबायला लागलं भाऊ.
अरे बरोबर झालं ना, लोक बरोबर. हा.
पूर्ण नालीचं पाणी येऊन इथं थांबायला लागलं आणि त्यांनी अर्धावट नाली केली आणि इथं सोडून दिली.
बर. हम्म.
आता हे बोरमध्ये पाणी चाललं आणि आडवी गल्ली आहे ना, आता इथं पण यांनी पाणी थांबवलं तर इथं एवढं पाणी साचलेलं आहे, नालीचं पाणी, घाण पाणी, शोष खड्ड्याचं सर्व काही, संडासचं पाणी ते गेले होतो, पण आम्ही गेलो तर ते पाठवतात त्यांच्याकडे आणि हे पाठवतात नगरपालिकेत, म्हणजे दोघांच्या.
हम्म. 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 बरं, तुम्ही नगरपालिकेत गेले होते तुम्ही माग? हम्म. मग ते बीएनसी वाल्याकडे पाठवलं.
हो, पण ते काही येतात नुसतं फिरतात, हे गल्ली सगळी फिरून जातात, पण करण्याचं काही काम नाही.
हम्म. हम्म. पुढची भूमिका काय करताल तुम्ही मग?
काय नाही, आता भूमिका म्हणजे आम्ही उपोषणला बसणार आहे तिथं.
बर.
हो, उपोषणशिवाय दुसरा मार्गच नाही आता, कारण का करतच नाहीत ना ते.
बर.
लेकरं शाळेत जाणार पण इथून डोक्कन असं पडत होतं सकाळी बाळ.
हम्म हम्म.
शाळेत जायचा रस्ता आहे काही काही लेकरायचा. आमचे लेकरं मोठाले आहेत समजा, पण बाकीचे लेकरं आहेत ना.
बरोबर.
ते पूर्ण नालीच घाण पाणी भाऊ, हे काय नळाचं पाणी थोडी आहे. आणि इथंच येऊन सनी नाली खंदून एवढीच ठेवली बस.
तर असं केलेलं आहे त्यांनी. मग आता त्याचं आम्ही उपोषणाला बसणार आहे, चार पाच बाया तिथे येऊन सनी, बाकी दुसरं काहीच नाही. आता ते तर ऐकत नाहीत, आम्ही किती जरी समजावून सांगितलं तरी. हा.
ठीक आहे. ही होती पटवारी कॉलनीमधील सर्व महिला मंडळी, पुरुष मंडळी, त्यांची मागणी ऐकली तुम्ही. अतिशय त्रस्त आहेत ते. वेळोवेळी नगरपालिकेकडे जातात, नगरपालिका त्याच्या खांद्यावरचं घोंगडं बीएनसीवर टाकते, बीएनसी त्याच्यावर टाकते. म्हणजे यांच्या ज्या चाल ढकलपणामुळं या ठिकाणच्या महिला अतिशय परेशान येतात. मी अगोदर सांगलेलं आहे की कर लाखो रुपये भरतात, नियमानं जे असेल ते भरतात. मग एवढा पट्टा आणि एवढा थोडक्यात यायला रस्ते नाल्या करून द्यायला अडचण काय? आणि महिलावर उपोषणाची पाळी येणे म्हणजे ही मेहकर शहराची एक दुर्दैवी समस्या म्हणावं लागेल. महिला ते त्रस्त झाल्या आहेत. पुरुष लोक उपोषण करू शकतात, आंदोलन करू शकतात, मोर्चे काढू शकतात, इथपर्यंत ठीक आहे. पण महिलावर जर उपोषणाची पाळी येत असेल तर तुमचं शासन प्रशासन काय कामाचं? सुशिक्षित वार्ड आहे, असं काही अडाणी वार्ड नाही किंवा अडाणी हे आणि या लोकांना काही समजत नाही. सर्व सुशिक्षित मंडळी आहे, लहान लहान मुलं येतं आणि घाण आणि मच्छर पहा. साहेबाला म्हणा, इंजिनियर साहेबाला, तुम्ही स्वतः या ठिकाणी इथं कुठंतरी 2-3 घंटे थांबून पहा म्हणा. तुमचे मुलं बाळं जर असतील तर या रस्त्यानं शाळेत एकदा त्यांना पाठवून पहा, ते तुम्हाला काय म्हणतात. म्हणजे आपण ज्या खुर्चीवर बसतो का नाही, त्या खुर्चीवर बसत असताना लोकांचा सुद्धा विचार करा. इथलचा तुम्ही विकास 100% करसाल आज न उद्या, त्याबद्दल शंका नाही. पण आजची परिस्थिती गंभीर आहे ना. आज सध्या पावसाळा चालू आहे, उन्हाळ्यामध्ये धकून जातं एवढं तेवढं काही अडचण नसते, पण सध्या पावसाचे दिवस आहे आणि तुम्ही अर्धावट रस्ते कशासाठी सोडे, हा फार महत्वाचा मुद्दा आहे. तिथून तुम्ही अर्धा रस्ता आणला, तिथं मंदा सोडून दिला, इकून रस्ता इथपर्यंत आणला, इथलची नाली केली नाही. मग अर्धावट कामं कशासाठी केले? तुम्हाला करायचे नव्हते तर कोणतेच कामं करू नका. ठीक आहे, माझ्या चॅनलच्या वतीनं या पटवारी कॉलनीतील नागरिकांची मागणी पूर्ण करावी, मुख्याधिकारी साहेब यांनी स्वतः लक्ष घालावे आणि बीआरसीचे दांदडे साहेब यांनी सुद्धा या ठिकाणी येऊन चक्कर मारावी आणि ज्या ठेकेदाराने काम केलं असेल त्या ठेकेदारांना सुद्धा त्या अभियंत्याला सांगावं की साहेब आमच्यावर आरोप व्हायला लागला म्हणा की बा ठेकेदारांना अर्धावट कामं केले, चुका तुमच्या असतील, हलगर्जीपणा तुमचा असेल, पण आरोप आमच्यावर व्हायला लागला. ठेकेदारांनी सुद्धा थोडंसं लक्ष घालून याची मागणी लवकरात लवकर पूर्ण करावी असं मी माझ्या चॅनलच्या वतीने सांगतो. आणि महिलावर उपोषणाची पाळी यायला नाही पाहिजेत. महायुती सरकार आहे, महिलांसाठी लाडकी बहीण लाडकी बहीण म्हणतात आणि त्याच लाडक्या बहिणीला आज उपोषणाची पाळी येते, ही अतिशय बिकट परिस्थिती आहे. तरी आदरणीय केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव साहेब, सन्माननीय माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांनी या प्रकरणाकडे लक्ष घालावे आणि या प्रभागाचे जे नगरसेवक होते जयचंद भाटिया आणि रविभाऊ रहाटे यांनी सुद्धा या वार्डाकडे येऊन मुख्याधिकारी साहेब असो किंवा तुमचे ते बीआरसीवाले साहेब असो यांना एकदा या ठिकाणी घेऊन यावे. अतिक्रमणचा विषय आहे तर लोक अतिक्रमण काढण्यामध्ये सहमती आहे, एक एक दोन दोन फूट त्यांचं काढून घ्या आणि रस्ते नाल्या लवकरात लवकर करावे असे आवाहन मी या महिलांच्या वतीने करतो. नमस्कार.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.